तर सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलेला असताना शिवसेनेच्या वतीनं राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठकीचं आयोजन करण्यात आलं. शिवसेना भवनात आज दुपारी ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीला शिवसेनेचे सगळे नेते, उपनेते, संपर्क प्रमुख, खासदार, आमदार उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. तर या बैठकीमध्ये बंडखोर आमदारांबाबत मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे आणि बंडखोर आमदारांविरोधात कारवाई तसंच सध्या निर्माण झालेल्या राजकीय पेचाबाबत कायदेशीर लढाई इत्यादी मुद्द्यांवर राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये मंथन होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळेच एकंदरीत पाहता बंडखोरांच्या हाती सहजपणे सत्ता न देण्याच्या मानसिकतेत शिवसेना आहे आणि या विरोधात संघर्ष करण्याची पूर्ण तयारी शिवसेनेकडून केली जाते. तर आज फुटलेले आमदार त्यांना एक इशारा शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी शिंदे गटातील आमदारांना दिलाय. भाजपला शिवसेनाला संपवायचं असेल असंही uddhav thackeray यांनी म्हटलंय. शिवसेना विजयी होईपर्यंत थांबणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. शिवसेनेला विजयी झाल्याशिवाय थांबता येणार नाही असा निर्धारही त्यांनी व्यक्त केलाय. uddhav thackeray यांनी नगरसेवकांशी संवाद साधला त्यावेळेस ते बोलत होते.
तुम्ही वर्षा सोडलात, असं करून कसं चालेल, खचून जाऊन कसं चालेल. अरे म्हटलं म्हणजे काय, मी मातोश्रीत आलोय. वर्षा सोडला म्हणजे मी मोह सोडलाय, जिद्द नाही सोडलेली. मी जिद्द नाही सोडलेली, मी मोह सोडलेला आहे. आणि तो मोह पुन्हा माझा शिवसैनिक आता त्या बंगल्यात जाईल, तो माझा शिवसैनिक जाईल, म्हणून मी तो मोह सोडून आलेलो आहे. मी जिद्द सोडलेली नाही, जिद्द सोडणारा नाही. तुमच्यापैकी कोणाला बरेच जणांना आता फोन येत आहेत, काही जणांना प्रेमाचे येत आहेत, काही जणांना धमक्यांचे येत आहेत. आला नाहीस तर बघ तुला असं करतो, काय करतोस, किती दिवस राहशील. दिवस वर खाली मी त्या दिवशीच बोललो होतो की शेराला सव्वा शेर भेटतोच, तो भेटतोच. त्याची नांदी ही कदाचित असेल, त्याचीच ही नांदी असेल की शेराला सव्वा शेर भेटण्याची वेळ आता जवळ येत चाललेली असेल. आणि त्याच्यासाठी काय सांगावं की आई जगदंबेने ही जबाबदारी आपल्यावर टाकली असेल की ही याला तोडीस तोड ही फक्त शिवसेनाच होऊ शकते, पण शिवसैनिकाला डिवचल्याशिवाय शिवसैनिक पेटून उठत नाही आणि तो पेटून उठत नाही तोपर्यंत तो यश त्याला मिळत नाही. शिवसेना तलवार म्हटलं तर म्यानात घातली का ती गंजते, म्यानातनं काढली का ती तळपते. म्हणून मला वाटतं तळपण्यासाठी ही स्थिती ही निर्माण केली गेलेली आहे की काय, हेच मला आता वाटते. तर मी तळपणाऱ्या शिवसेनेशी बोलतो आहे, सगळ्या माझ्या शिवसैनिकांशी बोलतो आहे. हा जो काही डाव आहे हा शिवसेना संपवण्याचा आहे. बरं, ह्याच्यामध्ये भाजपच्या एक लक्षात येत नाहीये की शिवसेना प्रमुखांनी जे आवाहन केलं होतं ते हिंदू मतांमध्ये विभागणी नको म्हणून, तीच मतं फोडण्याचं पाप तुम्ही करता आहात.
आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे.